काय करायचं, सकाळपासून नवरा कुठं गेलाय त्याचा पत्त्या नाही, ठाव ठिकाणा नाही. बरं गेला असेल, कुठं जाऊन जाणार आहे तर मला माहिती आहे, कुठं तर गेला असेल कोणासोबत तरी, पण सांगायचं महत्वाचं असतंय. इथं पाऊस आलाय, पावसाला इतके दिवस आतुरलेली, ही पावसाचा आनंद वेगळाच आहे, पण ह्या माणसाचं वेगळंच टेन्शन आहे. आणि पाणी सुद्धा खोयायला लागले चारीनं. काय करायचं बघा, हे पाणी दिसतंय, चमकतंय तो का तिकी लांबपटून. चारीनं पाणी आलं, मसरा आली भाऊजीची निम्यापर्यंत जाऊन आणली म्हणून रेनकोट घातला होता. आता आता मसरा शर्ट घातले, अजून पिंडी चारायची, तर बारीक बारीक पाऊस चालूच आहे. बघा हे पाणी दिसतंय का, किती चम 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 चमकतंय. ही मसरा बघा कशी बघते ती, टवकर दुधाची मसरा आहे ती व पिंडीची वाट बघते ती. आता ठेवायची हातासारख्या, तर रेनकोट काढायचं नाही धाराधुरा झाल्याशिवाय, पण भिजणार म्हणजे भिणार आहे ती रेनकोटला मसरा. मग का आधी नेऊन बांधायची शेडमध्ये आणि तिथं दूध काढायची बघा ही रेनकोट काढून. आता मसराच ते कसं वाटतंय, नवीनच कोण माणूस आलाय, नवीन माणसाला अजिबात जवळ येऊ देत नाही ती मसर. असं आहे ती आमची मसर. ही पाऊस चाललाय, ती भारी वाटायला लागली. बाजरी पाक म्हणजे पाक कोमेजून गेलती, पण पाऊस जे चालू झाला ती नुसती बाजरी डान्स करायला लागल्यासारखे कंस हालायला लागले, त्याची लुकू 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 हलते ती कंस बी. पण ह्या माणसानं काय केलंय, कुठं जाय चावी दिली नाही ताईनं म्हणून कुठे गेलं कुठं नाही कुणा ती बुलेट ही जाकली या पावसानं भिजल गंजल म्हणून ती तिकडच बुलेट ठेवली या. आणि माणूस गेलाय कुठे हेंगाड मागतं कुणा टावं सांगावा करावा हे नाही. भले काय असलं तुमचं, भले माझ्या संग जरी भांडण करून गेलं तरी सांगायचं. माणूस भांडण जरी आपलं झालं असलं त्या माणसाला तरी काळजी लागते. आता इथनं निघून गेलं म्हणलं का कुठं असेल कुठं नसेल, हे पाऊस चालू आहे अजून काय म्हणजे ते काय असं चुकण्याजोगं बारकं लेकरू बी नाही म्हणा तसं. मस्त लय नाही थोडा पैसा असते तर माणसापाशी, मान बाईपाशी असते तर माणसापाशी काय सांगताय, बाईच्या पर्स मध्ये नाही म्हणलं तर 400-500 रुपये तर निघतात, निघतात का नाही? आजकालच्या बायका एवढ्या म्हणजे एवढ्या ही हुशार झाल्या त्या की बिना पैशाची मोकळी एक सुद्धा बाय नाही. पण ह्या माणसाचं म्हणलं पैसे तर असणारच, तुम्हाला तर माहिती आहे माणसांच्या खिशात नाही नाही म्हणलं तरी पैसे असते तर 1000 2000 तरी. आता ते खिशात नाही तर आपल्याला गावात मान्य आहे, पण आता ते मोबाईल आल्या की त्या मोबाईलाच असतात आपल्याला ते आतमधलं त्यांचं काय कोड फेड असते तर त्या अकाउंटला ते काय ओपन करायला येत नाही, तर आपल्याला काय बघायला येत नाही, तर ते त्यांचं त्यांनाच ठावा हाय नाही काय का असणार तिकडे जाऊ द्या. पर पाऊस आला ती लय भारी झालंय बरं का. आता जित्राबाला बी गवत जरा रानातलं खायचं कमी आलं तर म्हणत होतो भाऊजी, आता ह्या पावसामुळं वाढतंय ना ह्या त्यातल्या त्यात ह्या आता रात्रभर जर पाऊस राहिला असा तर मग लयच भारी आहे बघा, जाकच आहे. कारण ही पाऊस असा बारीक बीज पाऊस राहिला का जमिनीत पाणी मुरतंय, नवीन नवीन गवत असं फुटतंय. आणि पाऊस पडला का ऊन बी पडाय पाहिजे, उन्हाची बी पावसाची बी गरज असते त्या गवत वाढायसाठी. गवतच नाही कुठलं बी पीक वाढायसाठी पाऊस पण गरजेचा आहे, थंडी पण गरजेची आहे आणि ऊन पण गरजेचं आहे, त्याशिवाय तर काही येत नाही. बरोबर आहे का नाही? हे बघा हे पाऊस आलाय ते एवढा आनंद झालाय, मी भिजली बरं का, म्हणजे रेनकोट घातलंय का एवढं नाही निम्यापासून खाली भिजली या की काय एवढं शर्ट आहे वरच्या वर असं म्हणलं भिजू, पण टकुरं भिजना का नाही मग सर्दी बिर्दी काय होत नाही बघा.
सर्दी बिर्दी होत नाही पाण्यात एक बघलेलं होती, नाही तर पाण्यात पाणी पाय वाल्यात म्हणलं का अजून सर्दी होती या. का करायचं, हे पाऊस आलाय ते नुसतं जीव खुलून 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 गेलाय बघा. तर किंवा काही आबाचा आंब सुद्धा टवकारल्या इकडे दिसलं का, नुसतं टवकारून बसले ते आंब बी. फक्त एवढंच आहे, ह्या पावसानं सतत इथनं पाणी वाहत राहिलं का इकडं बघा हे आमच्या जुन्या घराला पाजूर लागतो, स्वयंपाक करायचं आणि खायची पंचायत होऊन बसती या. काय असं वातावरण बघा, पाऊस असल्यावर लय भारी वाटतंय. काही जणांनी शहरातल्या लोकांनी उन्हाळ्यात आलं ना इकडं भकास वाटतं, पण हे असं पावसाळ्यात येऊन बघा एकदा, असं नुसतं मन प्रसन्न होऊन जातं या. तर बाजरी आमची तुम्ही एकदा या इकडे तुम्हाला बाजरी दाखवते मेन म्हणजे. हो का ही बाजरी बघितली का ही बाजरी बघा इकडे कशी आहे बाजरी, कशी टवकारली बघा, कणस बिनस नुसती हात हात कणस पडले तर राहून याला पाणी कमी पडायला लागलं होतं, पाणी वाचून जरा हिवाळी लागलं होतं. हो का आता बाजरी कशी आली या, छान आली का आता पावसानं चांगलं केलं का. तुम्हाला किती आनंद झाला आमचा आनंद बघून ती कमेंट मध्ये सांगा बरं का तुम्ही बी, कारण आमचा आनंद बघा ह्या पिकात आहे. कारण या औंधा पिकलं तर आपण खाऊ शकतोय सालभर. गेल्या वर्षी एक पाऊस नव्हता, पाणी नव्हतं, सारं इकाच बाजरी इकात, सगळं इकात, गहू इकात, नुसतं गहू आणाय काय वाटत नाही, पण बाजरी जर आपली घरची झाली तर मग बघा काय नाही. आता एवढी आहे बघा इथं, एवढी खाय झाली ना बाजरी चांगली आपली मनाजोगी 7-8 पुती तरी, तर मग आपल्याला वरीस भराची संधी झाली, काय टेन्शन नाही. कुटुंब आपलं का बारका आहे का, एका बस्तीला म्हणलं तरी आता एका टायमाला सकाळच्या भाकरी करे म्हणलं का 10-12 तर भाकरी सहज लागत्या. भाकरी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आमच्या भाकरी काय बारक्या नसते त्या. मग किती एवढं एवढं तर पीठ जातच असेल 10-12 भाकरीला बघूल बरं. आणि हे म्हणजे सगळं एकात आणायचं, खर्च मोठा ही म्हणलं का टेन्शन येतंय, अंगावर काटा येतोय. ही बाजरी अशी टवकारले बघून आनंद होतोय बघा. शेवटी शेतकऱ्याचा आनंद कशात असतो तुम्हाला तर माहितीच आहे की शेवटी आम्ही शेतकरी आहे. शेतात पिकला तर खायला पोट भरून मिळतंय, शेतातच पिकला तर मग पोटाला चिमटा घेऊन बसावं लागतंय, बरोबर आहे का नाही? मन मोकळ्यानं असं. आणि आता बाजरी निघली का आता ज्वारीचा बी हंगाम व्हावा चांगला, म्हणजे ज्वारी उशी ती बाजरी उशी पुरवठी पडते सालभर, बरोबर आहे का नाही? गव्हाचं काय, गहू काय आमच्या इकडे येत नाही, उंदरं लागते ते त्याचा लय उगा निगा असतोय म्हणते नाही. त्याला काय आता बाजरी पेरायचा खर्च होता ते नुसता ब्याचा ओप वडलं आणि कोळपलं ही आणि काय तिकडं निम्या ह्याच्यात काय ते एरियात औषध मिसळून टाकलं होतं तणनाशकाचं, आणि खालचं तेवढं तुकड्यातलं गवात काढलंय बघा, ती बी 2 वप राहिलं ते राहिलं. बाजरी आली टोकरीच्या वर जाया भ्या वाटायला लागलं, एक दीड वापा राहिलाय तिकडे ती तसाच राहिला या. आणि आता बघा ही खुडायलाच तेवढं नेट आहे, आता खुडाय बी काय घरच्या घरी होत नाही, बायका लावा लागणार आहेत एक दोन. आणि कणस बघा टोकरीच्या वर निघले तर ही असं वाकून गिळ्यानं वाढावं लागतंय. ज्याने कोणी पहिल्या शेतकऱ्याने बाजरी पेरल्या त्यांना काय सांगायची गरज नाही, तर ज्यांना माहित नाही त्याच्यासाठी सांगते बरं का. बाजरी उभीच कणसं खुडावं लागते ती काढाय आली का, आणि मग ती ढिगारा करून वाळवावं लागते, ती रोज पसरायची, रोज गोळा करायची, झाकायची. आणि बाजरी काढाय पण नेमकं पावसाच्या दिवसात येते बघा.
काढली कणस. काय काय वेळेस तर भुईला सगळं ओलच असतंय आणि ते पाणी कागद झाकायचा, पाणी साईडनं जावं म्हणून तुंबायचं, बांध घालायचं की असं करावं लागतंय. मग ती वाळल्या पुन्हा करून घ्यायची बाजरी. बाजरी वली असली अजून वाळवायची. आणि सरमाट जनावर हिरवा आहे का नाही तोपर्यंत जनावर खाते ती. सरमाटाला पुन्हा नंतर जित्राब खात नाही ती. जरी आपण कापून जरी ठेवलं पेंड्या बांधून तरी जित्राब खात नाही. मसरं तर आमची काय खात नाही ती बघा. जरशाला काय जर कटर आहे ती टाकते ती कटरमध्ये बारीक करून मस्त तुकडीच्या तुकडी नेते ती. हाय अशी फुकाट देते ती लोक बी. हे सरमाट काय विकत नाही ती बरं का, हायच फुकट देते ती. नाही तर मग रोटर घालते ती. आता ही कणसं फोडून घेतली का ज्वारी इसकाटते ती मोहर ह्या उभ्या सरमाटातच आणि पुन्हा त्याला त्यात रोटर फिरवते ती, रोटरून टाकते ती सगळं. कारण आधी रोटरायचं आणि पुन्हा त्याला ज्वारी पेरायचं म्हटलं का तासात अडकते ती. सरमाट असतं ती म्हणजे धान्य असतं का ज्वारीचं ती बोळत नाही म्हणून ती सारं संघच टाकते ती. आणि कधी तर सरमाट जमिनीत घातलं आपल्या शेताला खत होतोय आणि खत होतोय ती होतोय. पुन्हा जर अजून पुढच्या वेळेस काय पेरलं केलं तर पीक बी चांगलं येतंय. काय काय हो का बाजरी अजून निसवायची राहिली हो का, बाजरी निसवायची राहिली अजून. आणि ही काय कणसं का एवढी वर गेले हाताला सुद्धा येत नाही तो का तिकडे दिसतंय, हाताला सुद्धा येत नाही एवढं उंच झालं या. पण ही देशी बाजरी नाही बरं का, राणी बाजरी आहे. देशी बाजरी कशामुळे तरी पाऊस वाढला बघा, धो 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 पाऊस यायला लागलाय. आता आपण जाऊया घराकडे, पळ काढूया. तर ही पाऊस असा पदा पदा यायला लागला की मला भेटायला जरूर वाटत टपाटप टपाटप. माझा आवाज ह्या पावसानं तुमच्यापर्यंत पुसतोय का नाही पुसतोय माहित नाही. छत्रीमध्ये कॅमेरा धरलाय बघा इकडे पाऊस, पाणी सुद्धा वाढायला लागले बघा बाई पावसाचं. आता हे बिचारच पावसात दिसतंय कसं करतंय तीच कोडं पडलंय मला. वाटेला इकडं बघते आलं का नाही आलं. कसं कोण तर घालवायचं याला, चालत नसतं दिवसा बरोबर गेलं पावसाचं काय, नाहीतर त्याला कोणाच्या तर मुकामी. सांच्याला आता दिवसभर नाही फोन उचलला. सांच्याला म्हणा दोन चार वेळा पाच सहा वेळा फोन केला तर पुरीनं उच केला म्हणून समजतं. पुरींचा फोन हमखास उचलला. बघा हे पाणी कसं यायला लागलंय, पाऊस वाढलेला आहे आणि पाऊस वाढल्यामुळं मला पण आनंदच आनंद झालेला आहे. मग बाई पाऊस असा चालू आहे बघू शकता बाई. इकडे बघा आमच्या मसर बुलेट सुद्धा भिजायला लागली बघा कारभारीची आमच्या. बुलेट बुलेट बघा बुलेट बघा भिजायला लागली, म्हणजे कवरवरनं भिजायला लागली. पाणी उतरून खाली येतंय त्या कवरवरनं. पडायला साईडनं जरा जास्त खाली गेलं तर पाणी साठले काय की पाणी काढावं लागतं त्या बुलेटमध्ये. तर चला मित्रांनो, पाऊस फास्ट वाढलेला आहे. आता काय करते, मस्त शेडमध्ये बांधते, पिंडी चारते, तुझं काढून घेते. घरात बसाय मोकळी बघा. काय ना काय नाही माझा स्वयंपाक केला या पुन्हा खायचं आपलं गटा गटा.